उद्योग व्यवसाय कसा निवडावा, उद्योग व्यवसाय मार्गदर्शन शिबिर कार्यशाळा, मोफत कार्यशाळा घेतली आहे एक दिवसाची. त्यात 150च्या आसपास एंट्री आल्या आहे आजपर्यंत. आणखी उद्या 200पर्यंत एंट्री येतील. शाळा 15 तारखेला 11 ते 3 आहे, Saint Paul school, Hudkeshwar road. व्यवसाय माझ्या बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा आहे. कुटुंब म्हणजे आमच्या वडील नोकरीवर होते, वडील मरण पावले, मी त्या 17 वर्षाचा होतो. आई होती, 3 बहिणी होते. तर 1993-94मध्ये मी जिल्हा उद्योग केंद्रामध्ये गेलो होतो ट्रेनिंगसाठी. MCD उद्योजकता विकास केंद्र जे आहे तिथे 30 लोकांची फक्त बॅच घेत होते. 30 लोकांची, 30 लोकांमध्ये इंटरव्ह्यू घेत होते आधी. तर माझ्या पण इंटरव्ह्यू घेतला. माझ्या इंटरव्ह्यूमध्ये मला विचारलं का घरची फॅमिली काय आहे? म्हटलं वडील मरण पावले, आई आहे, पेन्शन 1600, तिघी बहिणी आहे छोट्या. तर त्यांनी मला त्या ट्रेनिंगमधून रिजेक्ट केलं. तर बाबा तू 1600 पेन्शन येते, 3000 फी आहे, तर तुम्ही व्यवसाय कसे करा? तर मी पुढल्या वर्षी पुन्हा गेलो. मग तिथे पुढल्या वर्षी अधिकारी बदलले होते आणि एक जागा खाली होती, म्हणून दुसऱ्या वर्षी मला ॲडमिशन मिळाली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझ्यासारखे आणखी लोकं असतील, आपण तो उद्योग केला आता, तर त्यांना कसं मार्गदर्शन द्यावं. याच्या आधी 8 वर्षापहिले मी दोनदा MSMEचे कार्यक्रम घेतले होते, MSMEचे MSME. आणि आता हे सुचलं की बा आणखी लोकं असे आहे की उद्योग व्यवसाय करायचा आहे, पण निवडायचा कसा व्यवसाय, मग भांडवल कसा राहायचं, मग त्याच्या ट्रेनिंग कुठे काहीच माहीत नाही. तर त्या उद्देशाने हा कार्यक्रम घेतला. यासाठी मला पंकज वाघमारे जे विभागीय अधिकारी महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र यांनी सहकार्य केलं. यांनी बाकी लोकांची मला भेट करून दिली. उद्योग गोडबोले, प्रकल्प बार्टी अधिकारी, BARTI Nagpur, Prashant Ninave, cyber security online payment व आर्थिक नियोजन तज्ज्ञ Shriram Bande, ex assistant bank of India व पूजा मानमोडे, निर्मल बँकेचे अध्यक्षा. तसेच जे यशस्वी उद्योग झाले आहेत ते आपलं मनोगत सांगतील यावेळेस. सीमा मेश्राम, ज्यांच्या अगरबत्तीने क्लस्टर केला आहे त्यांनी, क्लस्टर डेव्हलप. अमिताभ मेश्राम यांनी क्लस्टर डेव्हलप केला आहे आणि इंडस्ट्रियल कन्सल्टंट आहे. Sanjay Goswami, pyramid land developers, हेही सामान्य माणसं होते. मोठं लँड डेव्हलपर्सचं काम आहे, 200-300 कोटीचं काम आहे यांचं. राजाभाऊ ताकसाडे, सेंट पॉल स्कूल नावाजलेलं आहे. तर सगळे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. मी पण शून्यातून, मला तर फी भरायला सुद्धा पैसे नव्हते तेव्हा. आता तर आम्ही स्पॉन्सर करून आलो मी स्वतः की व्यवसाय शिबिर करायचे, पण तिथे फी आहे चांगली यांची, 6,000 7,000 10,000 फी आहे. तर या उद्देशाने मी हे कार्यक्रम आयोजन केलं आणि पत्रपैसे असे घेतले की म्हणजे आणखी लोकांना माहीत होईल तर जास्ती लोक तिथं आता 70 किती एंट्री आल्या सर?
150च्या जवळपास झाल्या.
150 आहे. पुन्हा 2 दिवसात एंट्री येईल आणि
400 ते
बातमी प्रसिद्ध होईल तर आणखी एंट्री येईल. ठीक आहे.
कार्यशाळा सिर्फ
एक दिन के लिए है या आगे भी उसको बढ़ाएंगे आप?
एक दिन के फिर जिनको स्पेशल इसमें करना है, किसी को प्लास्टिक का, किसी को मोबाइल करना है तो उसके अलग ट्रेनिंग के लिए हो जाएगा. जिसको पेन बनाना है, ये तो जनरल है कि वह उद्योग कैसा चुनने का, फिर चुन लिया एक बार कि मेरे को मोबाइल बनाना है, मेरे को माइक बनाना है, तो उसके लिए ये लोग बताएंगे इसकी ट्रेनिंग यहाँ होती है, इसकी ट्रेनिंग यहाँ, इसका माल यहाँ मिलता है, वहाँ से फिर वो स्पेशल ट्रेनिंग के लिए जाएंगे, उसका फी फिर गवर्नमेंट का. मी जयंत दळवी, माझ्या डेव्हलपरचा व्यवसाय आहे Om Shri Anand developers infrastructure private limited. या कंपनीचा मी MD आहे व ह्या एक दिवशी मी उद्योग व्यवसाय कसा निवडावा, उद्योग व्यवसाय मार्गदर्शन शिबिर कार्यशाळा, मोफत कार्यशाळा घेतली आहे एक दिवसाची. त्यात 150च्या आसपास एंट्री आल्या आहे आजपर्यंत, आणखी उद्या 200पर्यंत एंट्री येतील.
केव्हा आहे कार्यशाळा आणि कुठे आहे?
कार्यशाळा 15 तारखेला 11 ते 3 आहे, Saint Paul school, Hudkeshwar road.
Training संपल्यानंतर त्यांना काही लोनची, कर्जाची व्यवस्था आहे का?
ट्रेनिंग संपल्यावर मी ट्रेनिंगमध्ये सांगण्यात येईल की लोनच्या स्कीम कोणत्या आहे, बँक ऑफ इंडियाचे लोक येणार आहेत, लोनचे प्रकरण कसे करायचे हेही माहिती आहे त्यांना, लोनचे प्रकरण कसे करायचे, कोणत्या योजना आहे लोनच्या, किती सबसिडी आहे, ह्या सर्व गोष्टी तिथे सांगितल्या जाईल.
कार्यशाळेमध्ये भाग घेण्यासाठी काय म्हणजे शुल्क वगैरे आहे?
नाही, मोफत आहे. उलट आम्ही एक पेन देत आहे त्यांना, पेन आणि हे सर्व हे देत आहे, चहाची व्यवस्था केली आहे त्यांची, नाश्त्याची व्यवस्था केली आहे.
ही कार्यशाळा घेण्यामागचा काय उद्देश आहे?
मला स्वतः उद्योग करायचा होता. माझी फॅमिली म्हणजे नोकरीवाली, माझे वडील पोलीसमध्ये हवालदार होते. तर वडील मरण पावले त्यावेळी मी 17 वर्षाचे होतो. त्यानंतर मला उद्योग करायचा पण काही समजत नव्हतं. तर मी असं शोधत शोध जिल्हा उद्योग केंद्रात गेलो एक दिवस. जिल्हा उद्योग केंद्रावर सांगितले की बा महाराष्ट्र उद्योजकता विकास MCD म्हणून ट्रेनिंग सेंटर आहे, तिथं 3000 फी होती आणि त्यांना ते 30 लोक घेतात फक्त एका वेळेस, 30 लोक. तर ते इंटरव्ह्यू घेतात की बा तुमचं बॅकग्राऊंड काय आहे. तर इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी विचारलं मला काय काय करतात वडील, म्हटलं वडील मरण पावले. आई काय करते, म्हटलं पेन्शन आहे. किती पेन्शन आहे? 1600 रुपये महिना. अजून कोण आहे, म्हटलं बहिणी आहे 3 छोट्या. त्यांनी मला नाकारलं तिथे, तुम्ही उद्योग व्यवसाय करू शकणार नाही, तुम्ही आता जॉब किंवा शिक्षण करा आपलं. मग दुसऱ्या वर्षी गेलो पुन्हा मी, पुढल्या वर्षी पुन्हा सांगितलं. मग मी काय जास्ती माहिती सांगितली आहे, मग त्यांना एक सीट खाली होती म्हणून मला देऊन दिली का हा व्यक्ती मागच्या वर्षी आला होता, इंटरव्ह्यू दिसते. तर मला असं वाटतं माझ्या बॅचपैकी 29 लोकांनी व्यवसाय नव्हता केला जे चांगल्या घरचे होते. मी व्यवसायात मी आतापर्यंत 200-300 कोटीच्या माझ्या टर्नओव्हर केला असेल माझ्या डेव्हलपरच्या व्यवसायामध्ये. तर व्यवसायात मी उतरलो, 500 रुपये घेऊन या व्यवसायात उतरलो मी. तर मला असं वाटतं की बाकी लोकांना पण अशीच असेल व्यवस्था की कसा उद्योग करायचा, का करायचा. पुष्कळ लोकं येतात विचारायला, तर यांनाही माहिती मिळायला पाहिजे का उद्योग कसा करायचा, कसा निवडायचा, फायनान्स कसं मिळते, फंड कुठून मिळते. नॉलेज नाही आहे लोकांना. त्यांना वाटतं बस पैसा नाही म्हणजे उद्योग नाही, असं नाही. आमच्याकडे पैसा नव्हता ना, आम्ही 500 रुपयात सुरू केला व्यवसाय.
ह्या कार्यशाळेमध्ये वयाच्या काय मर्यादा राहणार आहे?
नाही, 18 वर्षाच्या वर कोणीही चालेल, पण आज 50-60च्या वर्षात हो तो आता ते KFCवाल्यांनी ते 80 वर्षातही चालू केलं होतं.
18 ते 50मध्ये, 50-60 वर्ष ते प्रोजेक्टनुसार राहील, काय काय असेल त्याच्यात.
महिलांसाठी काही जागा आरक्षित आहे का त्यांची?
नाही, सारखे महिलांच्या एंट्र्या 70-80च्या आसपास महिलांच्या जास्त एंट्री आहे.
माझी सगळ्या तरुणांना रिक्वेस्ट आहे की नुसते नोकरीच्या मागं धावून काही नोकरी मिळणं ठीक आहे, पण प्रत्येकाला नोकरी देऊ शकत नाही. स्वतः उद्योग बोलून आपण 50 लोकांना नोकरी देऊ शकतो. पण त्यासाठी मार्गदर्शन आम्ही आमच्या जी टीम आहे एवढी चांगली, तर सगळे चांगले चांगले लोक मार्गदर्शन द्यायला. तर हे हेमंत वाघमारे जी आहे, ज्यांनी मला तेव्हा असिस्टंट होते, तेव्हा आता तर पूर्ण विभागीय अधिकारी आहेत ते. 30 वर्षा पहिले छोट्या पोस्टवर होते. पूर्ण हेमंत वाघमारे जे महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे विभागीय अधिकारी जे मार्गदर्शन करणार आहेत. उद्योग गोडबोले आहेत, प्रकल्प अधिकारी बार्टीचे. प्रशांत निनावे सर आहेत, आर्थिक नियोजन तज्ज्ञ. श्रीराम बांधे सर आहेत, एक्स इंडियन बँक ऑफ इंडियाचे अधिकारी. सीमा मेश्राम आहे, ज्यांनी क्लस्टर डेव्हलप केलं आहे 10 कोटीच्या अगरबत्तीच्या, सगळे अलग अलग उद्योग एकत्र येऊन. अमिताभ मेश्राम आहेत, इंडस्ट्रियल ॲडवायझर, यांनी पण क्लस्टर डेव्हलप केला आहे, शून्यातून विष्णू निर्माण केला आहे. Sanjay Gosavi, pyramid land developer ऐकलं असेल, शून्यातून यांनी आज 200-300 कोटीचे काम आहे. राजाभाऊ ताकसाळे, सेंट पॉल स्कूल एवढं नावाजलेलं आहे, त्यांनी शून्यातून केलं. हे लोक मार्गदर्शन करतील, आम्ही कसं केलं, तुम्ही कसं करू शकता व्यवसाय. लोकांच्या डोक्यात ज्या व्यवसायासाठी पैसाच लागते, नॉलेज पाहिजे, माहिती पाहिजे की कोणता माल कुठे विकला आहे, हे महत्त्वाचं.
आपलं नाव सांगा.